संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो म्हणजे Bigg Boss marathi season पाच आणि तो क्षण लवकरच येतोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्र आणि बिग बॉस मराठीचे फॅन्स ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो म्हणजे Bigg Boss marathi season पाचचा promo, Bigg Boss Marathi season पाचचा teaser आणि तो ट्रीजर लवकरच म्हणजे येणाऱ्या एक ते दोन दिवसात कलर्स मराठीवरती येणार आहे. शंभर टक्के कन्फर्म न्यूज आहे मित्रांनो. आज, उद्या किंवा सोमवारपर्यंत Bigg Boss marathi season पाचचा टीझर येणार आहे आणि या टीझरमध्ये आपल्याला प्रथमच Bigg Boss marathi season पाचची आगळी वेगळी अनाऊन्समेंट पाहायला मिळणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मित्रांनो, यावर्षी Bigg Boss marathi season पाच हा खूप वेगळा असणार आहे. कदाचित यावर्षी सीझनमध्ये बरंच काही नवीन पाहायला मिळू शकतं. मग ते होस्ट असतील, मग ते कंटेस्टंट असतील, मग ते घर असेल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या यावर्षी नवीन पाहायला मिळू शकतात. सर्वप्रथम आपण टीझरची अनाऊन्समेंट बघूया. त्यानंतर मित्रांनो एक वेगळाच धमाका तुमच्यासाठी कलर्स मराठीवरती येणार आहे, ती म्हणजे Bigg Boss marathi season पाचची एक आगळी वेगळी अपडेट. आता तर हीच न्यूज आहे, Bigg Boss marathi season पाचचा प्रोमो आज, उद्या किंवा सोमवार किंवा जास्तीत जास्त मंगळवार या चार दिवसात कधीही कलर्स मराठीवरती येऊ शकतो. तर तयार राहा Bigg Boss marathi season पाचची अनाऊन्समेंट पाहण्यासाठी. आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.